नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे आणि अनेक लोकांनी तो विचारलेला आहे. तो म्हणजे माणसाला टक्कल असतं मित्रांनो. आणि ज्यांना टक्कल असतं तर अशा माणसांचा स्वभाव वैशिष्ट्य कसं असतं, अशी माणसं कशी असतात, यांची पर्सनॅलिटी कशी असते किंवा यांचं भविष्य वगैरे काय असतं, असे अनेक लोकांनी प्रश्न विचारला. त्यामुळे मित्रांनो आज टक्कल या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो जनरली मित्रांनो बघा, टक्कलाचे अनेक प्रकार असतात. काही लोकांना एकदम सुरुवातीच्याच फक्त कडेला टक्कल असतं, काही लोकांना मधोमध जो गोल भाग असतो डोक्याचा तिथं टक्कल असतं मित्रांनो, आणि काही लोकांना पूर्ण टक्कल असतं. जनरली सहसा सहजासहजी पूर्णच सगळेच केस गेले असं काही होत नाही, कडेचे केस माणसाला असतात. आणि हे टक्कल का पडतं आणि या टक्कल पडण्याचे काय कारणं, टक्कलावरचे केस पातळ होतात, काही काही लोकांचे केस पण पातळ होतात. मित्रांनो वयामानानुसार एकदा माणूस पन्नास वर्षाच्या पुढे गेला तर थोडे केस कमी, म्हणजे काही लोकांना आता चाळीस वर्षापासूनच म्हणजे केस पांढरे होणं आणि केस गळण्याची प्रक्रिया सुरू होते. त्यामुळे साधारणतः चाळीस पन्नास नंतर, विशेषतः पन्नाशी नंतर केस गळायला सुरुवात होतात आणि बहुतेक लोकांच्या मधोमध टक्कल म्हणजे केस विरळ होतात, त्यामुळे टक्कल पडतं. लक्षात घ्या, मुळात हे टक्कल का पडतं हा आजचा प्रश्न आहे आणि ह्या लोकांची पर्सनॅलिटी का असते. मित्रांनो हे टक्कल सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक अनुवंशिक असतं. तुमच्या घरामध्ये जर कोणाला पूर्वजांना, आजी आजोबा, पूर्वीच्या लोकांना कोणाला जर टक्कल असेल ना मित्रांनो, तर तुमच्या पिढीमध्ये अनेक लोकांना ते टक्कल असतं. लक्षात घ्या. मी अशी काही घरातली माणसं बघितलेले आहे, बाहेरचं म्हणण्यापेक्षा आमच्या घरातलंच मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आमच्या घरामध्ये पूर्वजांमध्ये वडिलोपार्जित कोणत्याही माणसाला टक्कल नाही आहे, लक्षात घ्या. म्हणजे हा अनुवंशिकतेचा पण भाग आहे. तरी पण मित्रांनो वयाचे पन्नास वर्षे गेल्यानंतर टक्कल नसलं तरी केस गळायला सुरुवात होते. आता ह्या केसांचा आणि टकलाचा काय संबंध आहे? मग आपण जसं म्हणतो खरंच पर्सनॅलिटीमध्ये काही बदल होतो का किंवा स्वभाव कसा असतो? तर मित्रांनो एक साधी गोष्ट लक्षात घ्या, ज्या माणसांच्या जी माणसं खूप विचार करतात, जी माणसं खूप टेन्शन घेतात आणि जी माणसं जास्त विचार करतात आणि टेन्शन घेतात ना मित्रांनो, त्यामुळे त्या लोकांच्या शरीरात प्रचंड उष्णता निर्माण होते. आणि जेव्हा उष्णता निर्माण होते ना मित्रांनो, त्याचा परिणाम म्हणजे तुम्ही बघितला घेस, तुम्ही जर बघितलं असेल मित्रांनो, मा माणसाच्या मिशा असतात बघा, दाढी असेल तर तुम्ही जर बघितलं असेल तर तुम्ही जेव्हा दाढी केली असेल, मिशा असते तर सारखा घाम येतो केसांच्या ठिकाणी. मग हे जेव्हा उष्णता तुमची भडकते मोठ्या प्रमाणावर येते ना मित्रांनो, त्यावेळी तुमच्या केसांमध्ये मोठ्या प्रमाणावरती लक्षात घ्या काय होतं, उष्णता निर्माण होते आणि केस गळायला सुरुवात होते. आणि ह्या उष्णतेमुळे, जे उष्णता कशामुळे होते तर खूप विचाराने, खूप टेन्शन घेतल्याने, कारण माणसावर खूप जबाबदाऱ्या असतात, खूप टेन्शन असतात आणि खूप विचार जेव्हा करतो ना मित्रांनो, तेव्हा ही टक्कल म्हणजे हे टक्कल ही जी परंपरा आहे ती आज नाही आहे मित्रांनो, हजारो वर्षापासून ते पुढं वाढत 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 आणि मग काहींच्या बाबतीत अनुवंशिक घडलेले. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, जे लोक खूप अभ्यास करतात, जे खूप स्टडी करतात, खूप मोठ्या प्रमाणावर परिश्रम करतात आणि जे विचाराचा खुराक, गणितज्ञ वगैरे, तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो, तुम्ही कोणत्याही बँकेमध्ये जा, बँकिंग क्षेत्रामध्ये जा, सी ए वगैरे ह्या भागामध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला सगळे जास्तीत जास्त टकली लोकं दिसतील.
मग याचा अर्थ काय होतं का जास्त अभ्यास करणं, जास्त विचार करणं, जास्त टेन्शन घेणं आणि ह्या गोष्टीमुळं ह्या लोकांना टक्कल पडलेली असते. आणि या बँकिंग क्षेत्रामध्ये टक्कल पडलेली जास्त माणसं तुम्हाला दिसतील, लक्षात घ्या. <coughs> त्यानंतर अशी एक गोष्ट आहे मित्रांनो, टकलावरचे काही केस लोकांचे पातळ असतात, काहींचे जाड असतात, काही लोकांचे केस अतिशय मऊ असतात. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे जे केस असतात माणसाच्या शरीरावरती आणि ते अनुवंशिकतेचं जर तुम्हाला एक कारण सांगतो आणि माणसाचा विचार आणि उष्णता ह्याच्यामुळे त्या गोष्टी घडतात. आता राहिला पर्सनॅलिटीचा भाग. साधी सरळ गोष्ट आहे, अनेक लोकांना असं वाटतं का माझी पर्सनॅलिटी चांगली पाहिजे. अनेक लोक आता केस रोपण करतात, केस रोपण करता येतात, टकलावर केस उगवता येतात. अलीकडे अनेक लोकांनी आयु आयुर्वेदिक वगैरे औषधं काढलेले, अनेक लोकं सांगत असतात मला केस येतात. परंतु जर ज्या लोकांकडे काही आयुर्वेदिक औषधं आहेत मित्रांनो, ज्यांच्याकडे म्हणजे तुमच्या केसांची मुळं जर शाबूत असतील तर तिथं केस येण्याची शक्यता जास्त असते, लक्षात घ्या. त्यामुळे केस अशा पद्धतीने येतात. परंतु ज्यांचा अनुवंशिक आहे, ज्यांची मुळंच अस्तित्वात राहिलेली नाही केसांची वगैरे, अशा ठिकाणी केस टकलावर केस येण्याची शक्यता कमी असते. परंतु आज अनेक लोक टोप वापरतात टकलावरती आणि काही लोक तर डायरेक्ट केस रोपण करतात, लक्षात घ्या. आणि तसं फॅड मोठ्या प्रमाणावर आहे, लोक लाखो रुपये खर्च करून सुद्धा केसांचं रोपण करतात. आजची सध्याची परिस्थिती आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगितलं, टक्कल असलेल्या ज्या माणसाचं जरी आपण टक्कल म्हणतो तर त्याच्याकडे ते न बघता शेवटी माणूस माणूस असतो. टक्कलामुळं आपण त्याचा तो कसा आहे आपण हे ठरवू शकत नाही. टक्कल काजणारी माणसं जास्त विचारवंत असतात, विचार करणारी असतात, टेन्शन करणारी घेणारी असतात, अभ्यास करणारे असतात, जबाबदाऱ्या पेलणारी लोकं असतात, लक्षात घ्या. संयमी वृत्तीची लोकं असतात आणि टक्कल पडलेली लोकं तुम्हाला शक्यतो शांत स्वभावाची दिसतील जास्तीत जास्त. बऱ्याच वेळा त्यांची एनर्जी बाहेर पडत नाही, उष्णता बाहेर पडत नाही, तो सुद्धा टकलावर परिणाम होत असतो मित्रांनो. आणि वेगवेगळ्या प्रकारचे टक्कल आहेत. तुम्हाला जर का कशा प्रकारचं टक्कल आहे, तुमच्या घरात कोणाला टक्कल आहेत का, किंवा तुम्हाला आजूबाजूला तुम्ही अभ्यास करून तुम्ही बघा ती माणसं कशा प्रकारची आहे, कशा स्वभावाची आहेत, आणि तुम्हाला जर काही अनुभव आला असेल तर नक्की आम्हाला कळवा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.